मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
सर्वांना वाटतं की धपाटं बनवायला खूप जास्त टाईम लागतो, पण आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला फक्त 5 मिनिटात बीटरूटचे धपाटं बनवून दाखवणार आहे.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर इथं घेतलेलं आहे बीटरूट बघा, 2 बीटरूट घेतलेले आहेत. ह्याची वरची साल काढून घेऊया आपण. अशी बघा, किसून हे स्वच्छ वरचं किसून धुवून घेतलेलं आहे बघा. आता इथं घेतलेलं आहे 2 गड्डे लसणाचं घेतलेलं आहे, देशी लसूण आहे. हिरव्या मिरच्या 4 मोडून घेतलेत अशा आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आता इथं घेतला आहे खलबत्ता. खलबत्त्यात लसूण आणि मिरची चेचून घेऊया, थोडंसं कोथिंबीर टाकून बारीक असं बघा कुटून घेऊया. तर बारीक असं कुटून घेतलेलं आहे बघा. आता ह्याला ठेवूया थोडंसं साईडला. आता इथं घेतलेलं आहे बुट्टी घेतलेले आहे. आता ह्याला किसून घेऊया आपण. खूप छान रेसिपी होणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा असं छान असं किसून घेऊया आपण सगळं दोन्हीच्या दोन्ही किसून घेतलं बघा, दोन्हीच्या दोन्ही. आणि आता ह्याच्यात टाकूया लसूण आणि हिरवी मिरची चेचलेली, अर्धा चमच हळद, तिखट 1 चमचा प्रमाणे मीठ, धना पावडर बघा 1 चमचा घेतलाय, 1 चमचा गरम मसाला, चमचा धना पावडर, थोडीशी बघा चिली फ्लेक्स, ओवा घेतलाय बघा हातावर असा घासायचा थोडासा 1 चमचा, तीळ, तीळ जास्त कमी करू शकताय तुम्ही, टाकायचं कोथिंबीर. इथं शाळवाचं पीठ घेतलेलं आहे बघा, चाळून घेऊया. 1 कप शाळवाचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ 1 कप घेतलंय, ते बी चाळून घेऊया. पीठ बघा अर्धा कप चाळून घेऊया ह्याला बी. बेसन पीठ बी 1 कप घेतलेलं आहे. तर सगळं पीठ चाळून घेऊया. आता पीठ असं सगळं मिक्स करून घेऊया.
सगळी पीठ बघा अशी मिक्स करायची हाताने. मग किती नंतर ना थोडंसं गरम पाणी वापरून मळून घ्यायचं. बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं गरम पाणी करून घेतले बघा, जास्त गरम नाही, थोडंसं म्हणजे शाळवाचं पीठ घातलेलं आहे. कधी कधी चिकट नसतंय ते नसतंय, थोडंसं हलकंसं गरम पाणी घेऊन मळायचं. तर घट्ट असा गोळा मळून घेते. घेतलं बघा छान असं घट्ट सरळ मळून घेतलेलं आहे. आता लगेच आपण बनवायला घेऊया, का तर ह्याच्यात सगळी पीठं मिक्स आहेत, लगेच पातळ होऊ शकतं या. तर बनवायला घेऊया. एक असा गोळा तोडून घेऊया. जरा पळपुटावर असं घासून घ्यायचं, गोल बनवून घेऊया. तर आता पिठात बुडवून घ्यायचं, पिठात बुडवून लाटून घेऊया. आणि असं पीठ लावायचं, चिटकत असलं तरी दोन्ही चटणी छान असं लाटून घेऊया. तर बघा मस्त असं गोल लाटून घेतलेलं आहे, अजिबात कुठं चीर नाही काय नाही. पीठ छान मळलं की नाही मस्तच होतात. आणि कुणाकुणाला बघा थापून धपाटं येत नाही ते लाटही करायला, तर त्यासाठी मी ही पद्धत सांगितलेली आहे की असं लाटून बनवू शकताय तुम्ही. आता गॅसवर ठेवलाय तवा, तवा बी आपला छान गरम झालेला आहे. थोडंसं असं तेल लावायचं. आता छान असं भाजून घेऊया आपण. गॅस फुलच करायचं. ठेवून घेऊया. दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं. इकडे दुसरं बी लाटायचं बघा. तुम्हाला प्रॅक्टिस असले तरच दोन्ही बी संघ करू शकता, नाहीतर ती भाजायचं मगच लाटायचं. तर बघू शकताय कुठं चीर नाही काय नाही, अजिबात मस्त व्हायला लागले. एकदा नक्की माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही धपाटेही. तर मस्त असं लाटून झालेलं आहे बघा. आता ह्याला बी फिरवून घेऊया. बटर घेतलेलं आहे, बटर लावून घेऊया. तेल बी लावू शकताय, तूप बी लावू शकताय. अंदाजानं असं लावायचं बघा.
बघा काय मस्त दिसायला लागले. गॅस कमीच करा थोडंसं. छान असं भाजलेलं आहे, बघू शकताय दोन्ही साईडने. आता काढून घेऊया आपण. आता दुसरा बी बनवून घेतलेला आहे. तर बघा दुसरं बी मस्त असं भाजायला लागलंय, बघू शकताय तुम्ही. दोन्ही साईडने छान भाजून घेऊया. हे सगळे असेच बनवून रेडी करते. काय मस्त झालेत बघा.
हे बघा, तर आपले बीटरूट धपाटा बनवून रेडी झालेले आहेत मस्तपैकी. असं खूप टेस्टी टेस्टी असतं आणि ज्यांना वजन वगैरे कमी करायचं असेल तर ते ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण खूप हेल्दी रेसिपी आहे ही आणि खूप सोपं आहे बनवायला. तर I hope he recipe तुम्हाला आवडलं असेल. Bye bye.